माझ्या ढाकाच्या.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला होस्ट Santosh Hule. आज आपण ढाकच्या बहिरीचा ट्रेक केला, त्यावेळेस भैरी देवाची जी आरती चालू होती त्या आधी ढाकच्या भैरीचा थोडा इतिहास पाहू. ढाकच्या किल्ल्याच्या कातळकड्यामध्ये गुहा कोरलेल्या आहेत, त्यामध्येच भैरी देवाचे मंदिर आहे. भैरी हा देव या दाट जंगलात वसलेल्या आदिवासी लोकांचा देव आहे. मंदिरात जाण्यासाठी 15 ते 20 मीटर कातळकडा चढावा लागतो. बहिरी हा ठाकरांचा अनगड देव आहे. हा देव रागीट असून या मंदिरात स्त्री आलेली चालत नाही असे मानले जाते. बहिरी नवसाला पावतो अशी येथील गावकऱ्याची श्रद्धा आहे. मंदिरामध्ये नवस फेडण्यासाठी वाहिलेले त्रिशूळ दिसतात. हा झाला इतिहास. आता आरती पाहू.
हर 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 महादेव, हर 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 महादेव. सदानंदाचा कोटी कोटी मला सद्गुरुनाथ महाराज की जय. भैरवनाथाचा सुख करता शिवा अवतारा, शिवा अवतारा, आरती वाळू, आरती वाळू माझ्या बाळ भैरवा. काळ्या घोड्यावरी देव माझा निघाला, देव माझा निघाला. सोनारी गावात, सोनारी गावात त्याने दैत्य मारिला. हे देवा देवा शिवा अवतारा, शिवा अवतारा, आरती वाळू, आरती वाळू माझ्या ढाकाचा भैरवा. चल पाणी दे मला, मला पाणी दे. बोला आरती बोला. भैरवनाथ हाय आता भक्त कैवारी, भक्ताचा कैवारी. जोगेश्वरी कांता, जोगेश्वरी कांता हाय शेजारी. हे देवा देवा शिवा अवतारा, शिवा अवतारा, आरती वाळू, आरती वाळू माझ्या बाळ भैरवा. कापराच्या ज्योतीत जाऊन आरती वाळू, देवाची आरती वाळू. भैरवनाथाची, भैरवनाथाची आता ज्योती बाजलू. दे देवा देवा शिवा अवतारा, शिवा अवतारा, आरती वाळू, आरती वाळू माझ्या ढाकाच्या.
<laughs>
देवा तुझा डवर वाजला, डवर वाजला, नवखंडात तुझा, नवखंडात तुझा सांभले गरजला. हे देवा देवा, शिवा अवतारा, शिवा अवतारा, आरती वावाळू, आरती वावाळू माझ्या काळ भैरवा. घालीन लोटांगण वंदीन चरण बाई.
आरती झाल्यानंतर येथे येणारे गावकरी जे नवस बोललेले असतात ते पूर्ण करण्यासाठी येथे येतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.